सांगली महानगरपालिकेच्या महापौरपदी धीरज सूर्यवंशी, उपमहापौरपदी गजानन मगदूम, नव्या नेतृत्वाची औपचारिक सुरुवात. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कारभारात प्रदीर्घ कालावधीनंतर नव्या नेतृत्वाची अधिकृत एंट्री झाली असून भाजपचे धीरज सूर्यवंशी यांनी महापौर म्हणून तर राष्ट्रवादी काँग्रेसचे गजानन मगदूम यांनी उपपा उपमहापौर म्हणून पदभार स्वीकारत प्रशासनाच्या कामकाजाला नवी दिशा देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. महापालिकेच्या मुख्य कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमात पदग्रहणाची प्रक्रिया विधिवत पूर्ण करण्यात आली. नवी जबाबदारी स्वीकारल्यानंतर महापौर सूर्यवंशी आणि उपमहापौर मगदूम यांनी तिन्ही शहराचा संतुलित आणि शाश्वत विकास साधण्यावर भर दिला जाणार असल्याचे स्पष्ट केले. शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था, रस्त्याचे मजबूतीकरण, आरोग्यसेवा सुधारणा तसेच नागरिकांना भेडसावणाऱ्या दैनंदिन अडचणींवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाशी समन्वय साधून कार्य केले जाईल, असे त्यांनी नमूद केले. महानगरपालिकेच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणणे, निर्णय प्रक्रियेला वेग देणे आणि नागरिकांच्या अपेक्षांना न्याय देणारी कार्यपद्धती राबवणे यावर नव्या नेतृत्वाचा विशेष भर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. सर्वांगीण प्रगतीसाठी नियोजनबद्ध पावले उचलली जातील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्यास महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने नव्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेससह विविध राजकीय पक्षांचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदभार स्वीकृतीनंतर महापालिका परिसरात कार्यकर्त्यांनी जल्लोष करत नव्या नेतृत्वाचे स्वागत केले. या नेतृत्वामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड शहराच्या विकासाला गती मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Artha Rajya News Marathi brureau report.
आज अ, महापौर, उपमहापौर निवडी अ, बिनविरोध अशा चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या आणि अ, भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर अ, महापौर पदाची संधी दिली आणि मला अ, सांगली, मिरज, कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असू देत, राष्ट्रवादीचे नगरसेवक असू देत आणि आम्हाला बिनविरोध करण्यासाठी सहकार्य केलेले आमचे शिवसेनेचे, शरद पवार गटाचे आणि आपल्या काँग्रेसचे सर्व नगरसेवकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना संघ घेऊन काम करण्याची आमची मानसिकता आहे. शहराच्या तिन्ही शहरांचा समतोल विकास करायचा आहे. त्यासाठी सर्व आम्हाला अ, नगरसेवकांची साथ पाहिजे आणि सर्वांचाच विकास, आपल्या महानगरपालिकेतील सर्व क्षेत्रातील सर्व भागाचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पहिल्यांदा मी सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रमुख करून आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माझ्यासारख्या युवकावर सांगली मिरज कुपवाड शहराच्या महापौर पदाची संधी खांद्यावर माझ्या देऊन सांगली मिरज कुपवाडचा कसा विकास करता येईल, एक युवा चेहरा म्हणून मला त्यांनी पहिल्यांदा महापौर पदाची संधी दिली, त्यांचाही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे नेते शेखर इनामदार साहेब, मकरंद देशपांडे साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगे, मिरजेचे आमदार आपले सुरेशभाऊ खाडे, आमचे कोर कमिटीचे सर्व सदस्य दिनकर तात्या पाटील आणि आमच्या कुटुंबातील सदस्य सुरेश बापू आवटी, ज्यांनी आमच्या महापौर पदाच्या निवडीमध्ये अग्रेसर भाग घेऊन आम्हाला सर्वांना बिनविरोध करण्यात असेल किंवा आमचे अर्ज भरण्यापासून सर्व प्रक्रिया त्यांनी राबवली, त्यांचं सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढे सांगली मिरज कुपवाडचा राज्यात केंद्रात आमची सत्ता आहे महायुतीची, तर सर्व घटकांना सं संगट घेऊन आम्ही सर्व सांगली मिरज कुपवाडचा विकास कसा करता येईल, राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जास्तीत जास्त प्रमाणात निधी आणून सांगलीचे काही उर्वरित प्रकल्प आहेत, काही उर्वरित कामं आहेत, ती सर्व मार्गी लावण्याचा आमचा सर्वांचाच मानस आहे. त्यामुळे सर्वजण मिळून आम्ही एकजुटीनं चांगलं काम करू. येत्या पाच वर्षात सांगलीचा चेहरा मोहरा बदललेला असेल, एवढीच मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.